मिरजेत लोकसभेचे उप मिरजेत लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. विशाल पाटील यांच्यावर अन्याय झाला म्हणूनच बंडखोरी ही निवडणूक सामान्य जनतेने हातात घेतली आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, असे प्रतिपादन यावेळी केले. जयश्री पाटील यावेळी ज्येष्ठ नेते किशोरदादा जामदार, माजी सभापती सुरेशभाऊ औटी, माजी उप उपमहापौर विजय दुळबुळ, अयाज नायकोडी, सी आर सांगलीकर, संजय बापू मेंढे, शिवा दुर्वे, सचिन जाधव, राकेश कोळेकर मान्यवर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. एकच ध्यास विशालदादा बंद पाकीट या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा, असे प्रतिपादन सर्वांनी केले.
आज मिरजेमध्ये विशालदादांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आत्ताच झालं आणि इथले सर्व नगरसेवक म्हणजे वेगवेगळ्या पक्षातील असतील, भाजप, राष्ट्रवादी आणि आपले सगळेच नगरसेवक, इथल्या आर पी आयचे आपले अशोक कांबळे त्यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिला आहे आणि आणि वंचित बहुजन आघाडी यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे येत्या सात तारखेला जेव्हा मतदान होईल तर आपली ही जनता आहे इथली, मिरजेचे सगळे लोक किंवा सांगली जिल्ह्यातली सगळी, हे आपल्याला निश्चितच मतदान करून विशालदादांना बहुमतांनी निवडून आणतील असं मला वाटतं. आणि येत्या म्हणजे आपल्याला वेगळं चिन्ह मिळालंय, पण हे चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. आणि आता सोशल मीडिया एवढा ॲडव्हान्स झाला आहे की निश्चितच विशाल पाटलांचा विजय हा निश्चित आहे. आणि आम्ही सर्वजणांना म्हणजे ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि गेले दोन महिने आपण बघतोय की ही निवडणूक आपल्याला टी व्हीवर, सोशल मीडियावर दिसते. त्यामुळे लोकांना कळलंय की विशालदादांवर अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय धुवून काढण्यासाठी सर्व जनता आमच्या पाठीशी आहे.